Good morning. शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. तर गुड मॉर्निंग झालेली आहे, सगळं सकाळचं रुटीन संपलेलं आहे आणि आज निवांत आहे मुलांना, कारण की सुट्टी आहे आणि ते ड्रॉइंग करायला बसले. तर शिवाजी महाराजांचं ड्रॉइंग करतायत.
शिवाजी महाराज की जय.
Very good.
Shivaji Maharaj की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की ड्रॉइंग काढतोय.
जय. तर हे बघा, आमचं ड्रॉइंग छान झालं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
ओके, तुम्ही ड्रॉइंग करा. तर अपेक्षेपेक्षाही सुंदर ड्रॉइंग रुद्राने काढलं आहे आणि तो सगळ्यांना असा खूप कौतुकाने दाखवतोय ते ड्रॉइंग.
तू काढला? खरंच काढ. पाहिलं का? बघ. एक मस्त. एकदम छान. रुद्र.
मुलांना सुट्टी असली की मुलं कशी खेळकरपणा करत राहतात. तर मग मी ध्रुवला मसाज करते आणि आज आई थोडं बाहेर गेलेल्या आहेत, तर दोघं माझ्याकडेच आहेत. वरती ड्रॉइंग करत बसले होते. त्यांना एक मोबाईल दिला होता आणि ड्रॉइंग करत होते आणि मी ध्रुवला आंघोळ घालायसाठी मालिश करत होते. तर त्यांचा टाइमपास चालू होता, सोबत माझीही बडबड चालू होती, माझ्याशी पण गप्पा मारत होते आणि ध्रुवचा पण बरोबर टाइमपास होत होता, कारण की तो त्यांच्याकडे कंटिन्यू बघत होता, तर तो रडत पण नव्हता. आणि सुट्टीच्या दिवशी तर म्हणजे विचारायलाच नको, फुल धमाल असते आमच्या घरामध्ये, अजिबात फुरसतच नसते, इतकी किलकिल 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 चालू असते. आणि तेवढ्यातच माझं एक पार्सल मागवलं आहे.
हे मी ध्रुवसाठी
प्रवासामध्ये जर मला खिमटी घेऊन जायची असेल त्याची, तर जर खाऊ घेऊन जायचं असेल त्याचा, तर ह्याच्यामध्ये छान तो राहील.
खोल.
बादचं टिफिन आहे ना, बाची नवीन दूधची टिफिन.
बाळाचं जेवण ठेवायचं. दूधची नाही, जेवणाची.
ते बघ चमचा, फोक आणि त्याच्यात परत ठेवायचं असतं.
सोड सोड सोड, जा, तुमच्या काहीच कामाचं नाही ते, व्हा तिकडे.
अरे अरे, ते तू तुझं कर ना बेट निऑन.
मी याच्या किमतीसाठी जर प्रवासात आम्हाला पाहिजे आहे तर मग ते घेतलं होतं. थंड तर थंड राहणार, गरम तर गरम. इन्सुलेटेड जार आहे, 100% लीक प्रूफ आहे, made for tiny hands आहे आणि स्टेनलेस स्टील आहे. बेझिलचा आहे हा डब्बा. याच्यावरती 2000 प्राईस जरी लिहिलेली असली तरी तो मला फक्त 550 रुपयाला मिळाला आहे. आणि दिसायलाही खूप क्यूट आहे.
नको रे रुद्र, तू तुझं ड्रॉइंग कर. रुद्र, बंद होत आहे तुझं ड्रॉइंग.
त्याच्यावर डिस्काउंट चालू होता, मग मी मागवून घेतला.
मी तर पॉज केलंय ऑलरेडी. कर ना मग लवकर तुझं.
मला खूप आवडलं.
मला पण बनवायचं.
आता सगळं खेळून वगैरे झालेलं आहे, त्याची ध्रुवची आंघोळ झालेली आहे आणि मी त्या पोरांना झोपवलं आहे आणि आता मी रूम थोडीशी साफ करून घेते, थोडं झाडू मारून घेते, कारण की झोपायच्या आधी थोडी रूम क्लीन असली का थोडं छान वाटतं. आणि मुलांमुळे कंटिन्यू घरामध्ये पसारा इकडे तिकडे पडलेलाच असतो, कारण की त्यांची ड्रॉइंगची बुक्स, त्यांची खेळणी हे सगळं इकडे तिकडे पडलेलंच असतं. त्याच्यामुळे मग आता ते झोपल्यानंतर मी आवरून घेते आणि मग थोडीशी पडेन. संध्याकाळी आम्हाला बाहेर जायचं आहे कारण केसांना.
ते हाताला नाही, हाताची नाही तिला केसांना.
अच्छा हा, मला वाटलं हाताला.
तो मी म्हटलं तिला नंतर बोलू म्हणे, मला 4 वाजता जायचं म्हणे.
कुठे चालल्या गौऱ्या?
आल्या असतील झेंडा शिवजयंती जाताना बाळा मिरवणुकीत.
ऑरेंजच साड्या आहेत.
आम्हाला बी ऑरेंज साड्या सांगितल्या होत्या मॅडमनी, पण मी मॅसेज रात्री पाहिलाच नाही.
हां,
मला पडल्याबरोबर
तुमच्याकडे होती ऑरेंज कॉटनची ती.
माझ्याकडे कॉटनची कुठे?
मग आपण ती कस्तुरीमधनं मागवलेली त्याला.
हा नाही, अशा दुसऱ्या पण होत्या माझ्याकडे, ती पण आहे बुवा.
हां, आईंचा चष्मा जो त्या दिवशी आम्ही बघून आलो होतो त्याचा नंबर आता आई डॉक्टरकडनं घेऊन आल्या आहेत. आणि आता सुरू म्हणजे आम्ही जी फ्रेम चॉईस केली होती ती आता आम्ही टाकायला आलो आहे पहिले आणि मग नंतर आम्हाला दुसरीकडे जायचं आहे एका.
तुमचं दाखवू का तुम्हाला? हा तोच आहे वाटतं, बरोबर. मागे करा.
नाही नाही,
या मॅम, इकडं एक मार्किंग घ्यायची मला.
ते मार्किंग वगैरे घेऊन द्या.
दे दे पिशवी, पिशवी दे.
मार्किंग वगैरे तुम्हाला जसं पाहिजे तसं सांगा. हे बघा, एक हा होता आणि अजून दुसरा एक बघितलेला.
हा असं असं सेम होतं तुझ्याकडे,
हा बघा, हा बघा, सेकंड वन. हा बघा, हा सेकंड वन.
तो पण तसाच आहे.
हा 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 आवडलेला.
असं सेम तुझ्याकडे होता हा का तसा?
मागचं बघा त्याच्या.
घेऊन टाक ना मग.
मस्त, 2000च आहे, महाग आहे.
मग घे ना, मग काय होतं, घे. आता मग आपण एकदा जाऊ, बाय वन गेट वन मध्ये घेऊ.
आवडला होता.
मला ना
DIY मध्ये पण असतात चष्मे.
मग तिथे बघ, मला ना संध्याकाळी घालायला पाहिजे.
हे काय भारी दिसतंय, एकदम परी हूँ मैं.
हा एकदम जास्त फॅन्सी नाही वाटत आहे का?
मला खूप आवडला आहे तो चष्मा. माझ्या मम्मीने पण सेम केलेला, लग्न कार्यात वगैरे लावायला.
लग्न कार्यामध्ये चष्मा लावलेला असतो.
येस.
लॉग इन झाल्यानंतर इथं प्रोफाईल ऑप्शन असतं. प्रोफाईल, इथं वॉलेट ऑप्शन, इथं कॅशबॅक शो करतं, त्याला फक्त अनलॉक करायचं.
ओके, डन.
किंवा मग तुम्ही त्यांचा नंबरचा लॉग इन करून तुमच्या ह्याच्यात केलं तरी चालेल.
ओके,
फाईल घेऊन.
ठीक आहे ना, काही बाकी काय ना प्रोसेस.
येस, झालं सगळं. Thank you.
Thank you.
तिकडून आलो आहे आम्ही DIYमध्ये. मला थोडंसं सामान घ्यायचं होतं, थोडे गॅजेट्स थोडं घ्यायचे होते. तर मग पहिले इथे आलो, मग थोडंसं एक्सप्लोअर करत होती. म्हणजे एक एक काहीतरी घ्यायला आलो आहे तर एक घेऊन जाणार असं तर होणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला फिरूयात थोडंसं. इथे आल्यानंतर काहीतरी नवीन नवीन कायमच दिसतं आणि पूर्ण भरलेलं असतं. असं वाटतं की कोणत्या तरी वेगळ्याच दुनियेत आपण आलो आहे DIYमध्ये आल्यानंतर. त्याच्यामुळे आणि एक गोष्ट घ्यायला आलेली असेल माणूस 10 गोष्टी घेऊनच बाहेर जातो. तर मी आलेली माझी इयरिंग्स बघायला, पण मला काही आवडले नाही, जे ॲक्च्युली मला बघायला म्हणजे मिळाले पण नाही, कारण की हातात माझ्या ध्रुव होता. तर दीदी आणि आई बघतायत तिकडे त्यांना जे पाहिजे ते, त्याच्यामुळे मी थोडंसं बास्केट त्यांच्या हातात देऊन आली आहे. आणि मला जे आवडतं आहे तर मी हातात घेऊन एखादं काही घ्यायचं असेल मला तर मी ते घेऊन तिकडे टाकून देईल. हे इथे आल्यानंतर मुलीची कमी सगळ्यात जास्त भासते की किती वस्तू असतात मुलींसाठी, मुलांसाठी काहीच नसतं बिचाऱ्यांसाठी. पोरांना ड्रॉइंग बुक घ्यायची का एखादी? पोरांना ड्रॉइंग बुक घ्यायची?
बघितली मी तिथे.
छान आहेत, कारण
रायटिंग पॅड वगैरे पण तेच बघितलं, पण कलरिंग बुक जास्त दिसल्या.
ड्रॉइंगचं वेड लागलंय ना त्यांना. नाही, इथे काय कामाचं नाही. पण घ्यायचे, मला पण घ्यायचे, त्याच्या पप्पांनी पण आणायला सांगितले.
पप्पाला म्हणा ते काढ म्हणा आधी. नॅपकिन आहे का इथे?
नॅपकिन तिथे तिकडे वरती.
पुढे हे एवढे छोटे नॅपकिन नाही, रुमाल आहे.
हे काय? हां, नॅपकिन म्हणजे तोंड. अच्छा, हे बघ, हे बघ, मोठा आहे फेस टॉवेल.
लहान.
तो पण फेस टॉवेलच आहे खालचा.
काल गावात पाहिले पण मला
हे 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 खालचे. हे आहे, हे ग्रेवाला.
हेच लहान लहान आहे. मोठे रुमाल जास्त नरम आहे.
सॉफ्ट आहेत ना, धुतल्यानंतर छान होतील ना मग.
हे पण 70ला आहे.
घेऊन घ्या ना, दोन कलर घ्या, एक ब्ल्यू घ्या, एक ऑरेंज घ्या.
वरती अशी.
वेगळे वेगळे बघा ना तुमच्या तुमच्या. हे पण फेस टॉवेलच आहेत.
चांगले वाटतात हे.
मग छान आहेत ना ते, आणि धुतल्यावरती एकदम सॉफ्ट होतील ते.
लायनिंग बी चांगली. बघ. हा.
हां, ते चांगले झिगझॅगवाले. एक तो घ्या, एक तो घ्या.
हा नको ना.
त्यात कलर पण चांगला आहे.
कोणता घेऊ, निळा का पिंक?
घ्या ना तिन्ही पण.
एवढे काय करतो ग सारखे स्लेट
काही खराब झाले ना आता दुसरे.
आहे ना खाली कपाटात.
मुलांचे नाही आहे इथे सॉक्स. कार्टून हे छान आहे ते बघा, हे व्हाईट, हे सगळेच सॉफ्ट हे वाले.
ते वाईट काय चव राहतील नाही एवढे बारीक. हातरुमाल येते.
हात रुमाल ना मग.
हातरुमाल नकोय. केवढ्याला हातरुमाल?
हे एक दोन आहे.
135 रुपये डझन आहे का? ओके.
<laughs> नाही, इथेच आहे.
कुठे?
हे काय इकडून बाहेर पडलं की बास्केट आहे.
ते लोटायची आणायची नाही नाही.
हां, तीच घ्या. आणि त्यात मला ध्रुवीसाठी एक कॅप दिसली, मस्त होती, एकदम क्यूट आहे आणि ती घेतली मी. खालचं ते ब्लॅकच पाहिजे त्याला, बरोबर ते दिलेलं आहे.
हे तर नाही होणार प्रियांना ना, लहान आहे.
हां नाही, हे रुद्राच्या साईजचे आहे म्हणजे
हे होतील पण ब्लॅक नको.
ब्लॅक.
हा, हे पण चांगले आहे.
मी हे घेतले दोन. व्हायचे
ठीक आहे नाही ना?
नाही,
हे इथे कमी आहे ना?
चांगले आहे, त्याला ग्रीप पण चांगली आहे.
हे होतील का प्रिहानला? प्रिहानचे पाय मोठे आहे.
मग एवढे पण नाही ना मोठे. लेडीज सॉक्स पण बघा किती मस्त आहेत ते वरती.
हा, मला ते बघायचंच आहे आता यांचं झालं.
बॅगची क्वालिटी पण खूप छान आहे ना. नाईस.
This one is also nice. ह्या दोन बॉटल्स मला म्हणजे सीपर आहेत ते बॉटल्स खूप आहेत त्यांच्याकडे, पण ह्या दोन डायनासोरवाल्या त्यांना सगळ्या डायनासोरचं भूत चढलं आहे त्यांना. तर आता आम्ही निघतोय, झालं आहे आमचं बिलिंग. तर आमची शॉपिंग झालेली आहे, दिवस छान छान स्पेंड झालेला आहे आणि भेटूयात उद्याच्या नवीन फ्रेश व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.